News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल करून मांस वाहतूक करणाऱ्या संगमनेर येथील एकास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलाय. संगमनेरमध्ये निळ्या रंगाच्या पत्र्याच्या गेट असलेल्या घरात गोवंशीय जनावरांची कत्तल करत असताना त्याला रंगेहात पकडण्यात आलं असून अनिस गुलाम हैदर असं आरोपीचं नाव असून त्याच्या कब्जातून 850 किलो गोमांस व तुकडे, एक सुरा, एक कुऱ्हाड असा एकूण 1,70,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच या आरोपीवर संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास संगमनेर पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुमर्गे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आणि अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा news 24 ghadamodi.